मांडवा गेटवे प्रवासादरम्यान किंवा इतरत्र सागर किनाऱ्यावर ज्या काही बोटींच्या दुर्घटना होत आहेत त्या रोखण्यासाठी सरकारने काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि वारंवार अशा पद्धतीनं जलवाहतूक करणाऱ्या प्रवाशांचा जीव धोक्यात येतोय, काय सांगाल, काय मागणी आहे आपली नेमकी?
मागणी अशी आहे की शासनाने याच्यावर पूर्ण सेफ्टीच्या सुरक्षातून फक्त शासन काम करतो, जे MRT board आहे या बोटींचं लायसन द्यायचं काम करतो, पण त्या बोटवाल्यांनी त्याची सुरक्षा, जे सुरक्षासाठी साधनं ठेवलेली आहेत त्याचा प्रॉपर उपयोग पॅसेंजरसाठी होतोय का नाही हे पाहणं गरजेचं आहे. आता जर त्या बोटमध्ये जे पायलट असोत किंवा कर्मचारी त्यांना पूर्ण फर्स्ट एडची ट्रेनिंग माहिती आहे का नाही, कारण त्यांना यायला पाहिजे ना. एकाच प्रवाशाला समजा मध्ये अटॅक वगैरे आला तर ते काय करतील त्याची त्यांना माहिती पाहिजे. तर मी बऱ्याच वेळेला त्यात प्रवास करत असतो, Mandwa jetty, Gate of India, पण मी प्रत्येक वेळेला पाहतो ते लाईफ जॉकेट फक्त ते वर ठेवलेले असतात. ते ॲक्च्युली फॉरेन कंट्रीमध्ये, बाहेरच्या देशामध्ये जेटीच्या समोर तुमचं लाईफ जॉकेट एक त्यांचा कर्मचारी असतो, जसे प्रवासी येतात त्यांना प्रत्येकाला ते परिधान करायला लागतो, ते घातल्यानंतर तो बोटीमध्ये प्रवास करतो. अशी लाईन ज्यावेळी तुम्ही गेट ऑफ इंडिया जाणार तिकडे पण एक रँक असणार, तिथे गेल्यानंतर तो दुसरा कर्मचारी ते लाईफ जॉकेट काढून त्या अँगलला लावून ठेवणार. अशी एक सिस्टम बनवायला पाहिजे, ती सिस्टम दिसत नाही. त्याच्यामुळं जर आता ही बंद पडली, मग बंद पडली, मग त्या बोटीमध्ये त्या बोटीची क्षमता किती, प्रवासी किती, वेट तिचा किती घेतोय, या सर्व कंडिशन त्याच्या पाहायला पाहिजे, त्याचा प्रॉपर ऑडिट व्हायला पाहिजे. या गोष्टी शासनाने करायच्या आहेत. जर त्यांना नाही होत तर एखादी NGO संस्था <clears throat> नेमून त्यांच्याकडे हे राईट्स द्यायला पाहिजे. शासन काय प्रत्येक ठिकाणी बघू शकत नाही, प्रत्येक ठिकाणी लक्ष घालू शकत नाही, पण अशा ह्या वारंवार घटना होत असतात आणि पॅसेंजरच्या जीवाशी हे वारंवार संकट उद्भवले जातात. त्यासाठी एकच गोष्ट एक करायला पाहिजे, त्यांना लाईफ जॉकेट प्रॉपर घालायलाच पाहिजे आणि त्या बोटीचे टर्म कंडिशन काय आहे ते बघायला पाहिजे. प्रत्येक जेटीवर सुरक्षित आणि त्या बोट कर्मचारी ते लाईफ गार्डचं प्रशिक्षण घेतलेले कर्मचारी तिथं पाहिजे. हे जर असतील तर ते ॲक्सिडेंट थांबू शकतात. आज ती बोट बंद पडली, पण ती जर समजा अचानक वादळ चालू झाला असता आणि ती पलटी झाली असती तर किती प्रवाशांचा जीव गेला असता, मग त्याला जबाबदार कोण आहे? आता मागच्या वेळी पण तुम्ही याचे एक तुमच्या माध्यमातून एक जेव्हा 2015 साली मुरुडला जो ॲक्सिडेंट झाला, पर्यटक आले होते इनामदार कॉलेजचे मुलं, त्या 15 मुलं त्याच्यामध्ये ड्राउनिंग झाली होती. मग त्यावेळी सुद्धा शासनाने फक्त ब्रिजची सुरक्षा काय, त्याच्यावर उपाययोजना काय करायला पाहिजे. आपल्या काशीद ब्रिजला तर दर शनिवार रविवारी हा ॲक्सिडेंट होतच असतो, एक ना दोन प्रवासी जातच असतात, पण शासन अजूनही त्याच्याकडे दुर्लक्ष करते. तिथे प्रॉपर लाईफ गार्ड नाही आहेत. तुम्ही तिथे एक सिस्टम बनवा जिथे तुमच्या वॉटर स्पोर्ट्स जे बोटी आहेत त्यांच्यासाठी एक अलग झोन पाहिजे. ज्यांना पोहायला आहे, स्विमिंग ज्यांना समुद्रामध्ये पोहण्याचं आहे त्याही त्यांच्यासाठी एक झोन अलग तयार करायला पाहिजे. लहान मुलांसाठी एक अलग झोन व्हायला पाहिजे, फॅमिलीसाठी एक अलग झोन तयार करायला पाहिजे. प्रत्येक बीचवर असं तुम्ही एक एक हे बनवा, त्याच्यानुसार मग तिथे ते राहतील ना, त्यांच्या रक्षणासाठी लाईफ गार्ड पाहिजे. आता वॉटर स्पोर्ट्समध्ये पण मी बघितले, तिथे जे ज्यांना MRD बोर्डाने लायसन दिलेत, पण तिथे जे तो पायलट, त्या पायलटला काय माहिती आहे, त्याचे प्रॉपर लायसन आहे का नाही, ते कोण चेक करणार? त्या पायलटकडे लायसन पाहिजे ना, तो लायसन सुद्धा त्यांच्याकडे नाही आहे. कोणी कशीही बोट चालवतंय, मग त्याच्यामध्ये पण प्रवाशांचा हा हे होतं, जे पर्यटक येतात. तर ह्या गोष्टीच्यावर नियंत्रण एक तर कलेक्टर साहेबांनी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालायला पाहिजे. जिल्ह्याच्या, आता रायगड जिल्ह्यामध्ये वर्षभरातून 20-30 लाख लोक पर्यटक इकडे येतात, त्याच्यावरच समुद्रकिनारी जे लोकवस्ती आहे त्यांचे उपयोग म्हणजे त्यांचा जो रोजगार आहे तो पर्यटकांवर आहे. मग जो पर्यटक येते त्याची जर आपण सुरक्षा जर ठेवली चांगली तर अजून पर्यटक आपल्याकडे वाढतील आणि त्यांनाही रोजगार मिळेल.